Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची समाप्ती सर्व पितृ अमावास्येला होते. यंदा 2 ऑक्टोबर रोजी सर्व पितृ अमावस्या आहे. या दिवशी सर्व पितरांच्या नावाने श्राद्धविधी करता येतो. या दिवशी ज्यांना श्राद्धाची तारीख माहीत नसेल अशा कुटुंबातील सर्व सदस्यांच्या नावानेही श्राद्ध केलं जातं, म्हणूनच त्याला सर्व पितरी असे म्हटले जाते. सर्व पितरी अमावास्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षाच्या काळात पितर पृथ्वीवर येतात असे मानले जाते, त्यामुळेच या काळात श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. सर्व पितरी अमावास्येला महालय अमावास्या, पितृ अमावास्या किंवा pitrupaksh amavasya असे म्हटले जाते. यंदा पितृपक्षाची सुरुवात चंद्रग्रहणाने आणि शेवट सूर्यग्रहणाने होणार आहे. सर्व पितरी अमावास्येला होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. हा ग्रहण काळ असल्याने शुभ कार्य वर्ज्य असले, परंतु श्राद्धविधी करण्यास काही हरकत नाही असे शास्त्र सांगते. त्यामुळे ज्यांचे पितृपक्षात श्राद्धविधी करायचे राहून गेले असतील त्यांनी आवर्जून सर्व पितरी अमावास्येला श्राद्धविधी करावे. सर्व पितरी अमावास्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचे विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, दान पण करायचे, त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला सर्व पितरी अमावास्येच्या दिवशी काळ्या तिळांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचा प्रखरातला प्रखर पितृदोष, दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही सुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः नक्की लिहा. सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान करताना तुम्हाला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल तसेच चिमूटभर काळे तीळ हे टाकून स्नान करायचं आहे. जर तुम्हाला या दिवशी शक्य झालं तर आवर्जून पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा. हे स्नान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. तसेच स्नान केल्यानंतर आवर्जून आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने दान देखील करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. चुकूनही या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाहीयेत. स्नान केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे.
आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल तसेच चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवाला ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायचे. हे जल अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होते. जर तुम्ही उपवास ठेवू शकत असाल तर या दिवशी तुम्ही उपवासही करू शकतात. पितरांच्या नावाने आपल्याला तर्पण आणि पिंडदान हे करायचं आहे. तसेच या दिवशी भगवान शंकराची जेवढी जास्त आपल्याला पूजा, सेवा, आराधना करता येईल तेवढी करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी सकाळीच आपल्याला काही छोटे छोटे उपाय हे करायचे. तर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला स्वच्छ पुसून घ्यायचे, उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन हे करायचं आहे. तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचं आहे आणि आपल्या उंबरठ्यावर आवर्जून आपल्याला पाणी हे शिंपडायचं आहे. तसेच उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला सुद्धा आपल्याला थोडं थोडं पाणी हे टाकायचं आहे, कारण असं म्हटलं जातं की आपले पित्र आपल्या उंबरठ्यावर येत असतात आणि जे आपण पाणी उंबरठ्यावर टाकत असतो ते ते ग्रहण करत असतात आणि त्यामुळे ते तृप्त होत असतात आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद सुद्धा देत असतात. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात आणि जर तुम्ही ह्या संपूर्ण पितृपक्षामध्ये कोणत्याही सेवा किंवा कोणतेही उपाय नाही केले असतील तर आवर्जून तुम्ही सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी हे जे उपाय आहेत ते करायचे आहेत. पहिला उपाय जो आहे तो आपल्याला यमदेवाला प्रसन्न करण्याकरता करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं, एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही स्टीलचं भांडं घेतलं तरीही चालणार आहे. त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला पांढऱ्या रंगाची 5 फुलं टाकायची आहेत. तसेच आपल्याला एक चमचाभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. हा उपाय आपल्याला सकाळीच आंघोळ झाल्या झाल्या लगेचच करायचा. आपल्याला काय करायचं, दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे आणि हे जे जल आहे ते आपल्याला संपूर्ण जल जे आहे ते दक्षिण दिशेला तोंड करून अर्पण करायचं. असं हे जल दक्षिण दिशेला अर्पण केल्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात. तसेच हे काळे तीळ हे यमराजांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. यमसदनी असणाऱ्या आपल्या पितरांना कोणत्याही प्रकारचा त्रास न होण्याकरता आवर्जून प्रत्येकाने हा काळ्या तिळांचा उपाय जो आहे तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. आता सर्व पितरी अमावास्येला आपले सर्व पित्र जे आहेत ते ह्या भूतलावरून पुन्हा त्यांच्या निवासस्थानी जाणार आहेत आणि जाता जाता त्यांचे आपल्यावर कृपा आशीर्वाद प्राप्त होण्याकरता हा पुढचा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष हा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. ह्याकरता आपल्याला काय करायचं, एक मातीची मोठी पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही टाकायची आहे आणि त्यावर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्या आहेत.
त्याचबरोबर आपल्याला त्यावर थोडंसं 1 ते 2 थेंब आपल्याला शुद्ध गाईचं तूपसुद्धा टाकायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावर आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकून त्याचा धूर हा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर म्हणजे आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला हा जो धूर आहे तो करायचा आहे. तुम्ही हा उपाय जो आहे तो सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी प्रयत्न करून सकाळीच करा, कारण आपले पित्र ह्या भूतलावर जेव्हा येतात तेव्हा त्यांचा निवासस्थान जे आहे ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये, जिथे आपल्या घरामध्ये पाण्याचा साठा असतो तिथे असतो, तसेच आपल्या घराच्या दक्षिण दिशेला असतो आणि त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आपले पित्र हे येत असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा आणि कोणते दान हे करत आहेत. आणि जर हा उपाय तुम्ही सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी सकाळीच केला तर त्यामुळे तुमचे पित्र हे तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देतील. आता काही कारणास्तव ज्याला हा उपाय सकाळीच करणं शक्य झालं नाही तर दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जर तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नाही, तुमच्या जीवनामध्ये वारंवार संकटही येतच असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी एक तांब्याच्या कळशामध्ये तुम्हाला पिण्याचं पाणी हे घ्यायचं. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आणि त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ हे टाकायचे आहेत, तसेच थोडीशी साखर टाकायची आणि असं हे जल जे आहे ते तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं. पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा वास असतो, तसेच पिंपळ वृक्ष हे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं निवासस्थानसुद्धा म्हटलं जातं. आणि असं जल जर आपण पिंपळ वृक्षाला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करून अर्पण केलं तर त्यामुळे आपले पितरांना मोक्षाची प्राप्ती होते, तसेच आपले पितरही आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्यावर भरभरून कृपा आशीर्वाद ते देत असतात. तसेच असं हे जल अर्पण केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा कृपाही होत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात की अगदी मोठ्यांना सुद्धा नजर लागते किंवा आपल्याला शत्रुबाधा असते, तर त्यामुळे सुद्धा आपली प्रगती कुठेतरी खुंटत जाते. तर त्याकरता आपल्याला काय करायचं, एक चमचाभर काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला हे तीळ जे आहेत ते उतरवायचे. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा फिरवायचे आहेत. तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला हे तीळ 7 वेळा उतरवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या घरापासून लांब दक्षिण दिशेला नेऊन आपल्याला फेकून द्यायचे आहेत. असा हा उपाय केल्यामुळे आपल्याला लागलेली प्रखरातली प्रखर वाईट दृष्ट, शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडा, पितृदोष हा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे ते आवर्जून करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले पित्र आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.